मित्रांनो नमस्कार, आज आहे 27 फेब्रुवारी आणि दुपारचे 12 वाजत आहे. मित्रांनो, काल मध्यरात्रीपासून राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाने हजेरी लावल्यानंतर आता देखील दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान या ठिकाणी बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडाटासोबत आपल्याला बघायला मिळू शकतो. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये आज देखील हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता, तर काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासोबत जोरदार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ते कोणकोणते जिल्हे असणार आहे ज्या जिल्ह्यांमध्ये आज देखील पावसाची शक्यता आपल्याला दिसून येते, याचीच सविस्तररित्या अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही रडारवरती बघू शकत असाल या ठिकाणी महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा भाग आहे म्हणजेच मध्य प्रदेश, त्यानंतर उत्तर प्रदेशचा दक्षिणेकडचा परिसर, सोबतच बिहार या परिसराच्या दरम्यान आपल्याला कमी दाब क्षेत्राची निर्मिती झालेली बघायला मिळत आहे. आणि याच कमी दाब क्षेत्राचा थोड्या अधिक प्रमाणामध्ये महाराष्ट्रावरती देखील परिणाम आपल्याला मध्यरात्रीपासून दिसून येत आहे. आणि आज जर बघायचं झालं तर या ठिकाणी मध्य महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर असणार आहे म्हणजेच छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडचा परिसर, यामध्ये जळगाव आहे, मालेगाव, सोबतच शेगाव आहे, त्यानंतर विदर्भामध्ये वाशिम, त्यानंतर शेगाव, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अमरावतीचा आसपासचा परिसर, नांदेड वाघल्याचा उत्तरेकडचा परिसर, या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. त्यानंतर दक्षिणेकडे अहमदनगर, अकलूज, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड वाघला, त्यानंतर बिदार आहे, बसवकल्याण, सोबतच दक्षिणेकडे जर बघितलं तर बारामती आणि दौंड हा जो परिसर असणार आहे या प्रदेशामध्ये आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण तर काही प्रदेशामध्ये हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात, खास करून अहमदनगर, छत्रपती संभाजीनगरच्या दरम्यान. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी मालेगावच्या आसपासच्या परिसरादरम्यान हलक्या पावसाचे संकेत आपल्याला संध्याकाळच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी बघायला मिळू शकतात. त्यानंतर नाशिक, इगतपुरी, वाडा, सोबतच दक्षिणेकडे पुणे आहे, कल्याण व डोंबिवली, सातारा या दरम्यानच्या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. परंतु या भागात पावसाची शक्यता आपल्याला जास्त करून बघायला मिळणार नाही. परंतु नाशिकच्या काही प्रदेशामध्ये म्हणजेच नाशिक व छत्रपती संभाजीनगर दरम्यानचा जो परिसर असणार आहे या भागात आपल्याला हलक्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघितलं तर या ठिकाणी सांगली आहे, वैजापूर आहे, त्यानंतर रत्नागिरीचा पूर्वेकडचा परिसर, सातारा, अकलूज या भागात देखील ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे, परंतु या भागात पावसाची शक्यता राहणार नाही. त्यानंतर विदर्भामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी अमरावतीचा उत्तरेकडचा परिसर म्हणजेच अचलपूर आहे, त्यानंतर अकोल्याचा आसपासचा परिसर अकोट आहे, कारंजा, त्यानंतर यवतमाळचा दक्षिणेकडचा भाग म्हणजे दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड या परिसरामध्ये आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तर संध्याकाळच्या दरम्यान हलक्या पावसाचे वातावरण तयार होण्याची शक्यता या परिसरादरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. तर अकोला, अकोट, खामगाव, चिखली आणि बुलढाणा या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला वादळी वाऱ्यासोबत बघायला मिळू शकतो. त्यानंतर पूर्वेकडे जर बघितलं तर या ठिकाणी नागपूरचा उत्तरेकडचा जो परिसर असणार आहे म्हणजेच घोटी आहे, संसार, वरुड या परिसरादरम्यान विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण तर काही प्रदेशामध्ये वाऱ्यासोबत आपल्याला हलक्या पावसाच्या सरी बघायला मिळू शकतात. त्यानंतर पूर्वेकडे जर बघितलं तर गोंदिया आहे, वारशिवनी, परसवाडा आणि शिवनी या भागात देखील वाऱ्यासोबत आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. त्यानंतर डोंगरगड, अंबागड चौकी, देसाईगंज आहे, गडचिरोली आणि कापसी या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण तर काही प्रदेशामध्ये हलक्या पावसाचे संकेत देखील संध्याकाळच्या दरम्यान या परिसराच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतात. एकंदरीत जर बघितलं मित्रांनो तर राज्यामधील बहुतांश भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आज देखील कायम असणार आहे. तर हा होता दिनांक 27 फेब्रुवारी दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. आणि तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.